ते भगवान भाऊ असू द्यात, पांडुरंग कांबळे असू द्यात, नाहीतर विरशन ढोबळे असू द्यात. विरशन ढोबळेंचा भाऊनी प्रचार समारंभाच्या वेळी भोसे सुद्धा उल्लेख केला होता की काय झालं बाबा, कशासाठी जमिनीचे त्याचे पैसे दिले नाहीत मागासवर्गीय माणसं, त्याचं का तुम्ही उत्तर दिलं नाही कालच्या स्टेजवर? विरशन ढोबळ्याच्या जमिनीचा कसा व्यवहार केला? योगेंद्र दादा, एक मागासवर्गीय व्यक्तीची जमीन एका गावातल्या व्यक्तीने खरेदी केलेली होती, स्टॅम्प ड्युटी भरली होती आणि स्टॅम्प ड्युटी भरून तो त्या दिवशी खरेदीचा व्यवहार झाला नाही. आज ती व्यक्ती त्यांचा भाचा इथं समोर आहे, संपूर्ण तिथे विरशन ढोबळे हजर आहेत. खरं तर इतका मोठा अन्याय त्यांनी केलाय. ज्यावेळी अॅट्रॉसिटी दाखल करीत नाही त्यांच्यापर्यंत गेल्यावर त्यांनी 15 लाख रुपये यांचे दिले. 18 लाख रुपये जमीन व्यवहार केला, 23 लाख रुपयाचा कागद केला आणि यांना 15 लाख रुपये दिले, अजून पैसे त्यांचे दिले नाहीत.
त्यांनी स्टेजवर स्थान आपण व्हायचं आहे.
की दोघे इथे उपस्थित आहेत आणि भाऊंच्याकडे न्याय मागतात. भाऊ, निवडणूक होईल, 9 तारखेला मतमोजणी पण होईल. आपल्या आशीर्वादानं आपल्या कामाच्या जीवावर भाऊ सांगतो, प्रत्येक गावात जाऊन मत मागितलंय विकास कामाच्या जीवावर. जमिनीच्या विषयावर निलेश 2 मिनिटं बोल, मी माझं नंतर बोल.
आमचे मामा विरशन ढोबळे यांना फसवून किडनॅप करून त्यांची जमीन त्यांच्या नावावर करून घेतली आणि झाली गोष्ट त्यांना पैसे वगैरे काय दिलेले नाही.
ऐकलं का विरशन ढोबळे, खरं आहे का हे?
आणि त्यांना आम्हाला थांबा एक मिनिट, जमीन द्यायची नाही आमची, आम्हाला जमीन परत मिळावी.
सांग, तिकडे माईक द्या त्यांना, माईक द्या.
मला 4 महिने मागं पडलो, चोरीचे गोडवडत ठेवलं होतं. 4 महिने तिथे ठेवल्यानंतर एका ह्याच्या घरी मला एक महिना इथे ठेवलं होतं गावात. परत आम्ही मग इथं मला काय केलं की लग्न करतो आम्ही, त्या खात्यावर पैसे टाकतो असं आम्ही टाकून फसवणूक केली. आणि खरोखरच फसवणूक केली, अशी केली की 15 लाखाची आपली एकच आपली ती दोघं भाव आणि बहिणीच नाव असं तिघं नाव एक आपली केली. त्याला भावाला, मोठ्या भावाला 5 लाख सांगितले होते, त्याला 3 लाख, आम्ही 3 लाख त्या दिवशी दिलेले आहेत. पावती केली त्यावेळेला 3 लाख दिले. आता.
एकच सांगतो मी तुम्हाला, आज ही वस्तुस्थिती खरी आहे भाऊ. तुमच्याकडे दाद मागतात, 15 तारखेनंतर थोडंसं यांना न्याय द्यावा, मी हात जोडून विनंती करतो सोनीगावच्या वतीनं. तर हा आज या मागास ते पांडुरंग कांबळे मागासवर्गीय होते हे, पण आज जर असा जर प्रसंग जर आमच्या गोरगरीब समाजावर जर यायला आला कोण धनदांडगा पैसे घेऊन, तर ही सोनीगावची जनता माफ करणार नाही. दादा 5 मिनिटे वेळ, मला निश्चित खात्री आहे भाऊ त्यांना न्याय देतील. भाऊ एकच सांगतो, गेले 8 दिवस झालं प्रत्येक गावात आशिषदादांच्या बरोबर आम्ही मतदान मागायला गेलो, तुमच्या विकास कामाच्या जोरावर प्रत्येक गावात आमचं स्वागत केलं. कुठल्याही परिस्थितीत भाऊने दिलेले उमेदवार आम्ही 70 ते 75 80% मतदान करू अशी ग्वाही दिल्या भाऊ. आणि त्यामुळे मी निश्चित सांगतो, आम्हाला निवडून यायला कोणतीही अडचण नाही. फक्त याला ह्या सगळ्या गावात कोट्यवधीचे आकडे ऐकून आज आता आमचे नगरसेवक आहेत, आज गणेशदादा माळी इथं आहेत, योगेंद्रजी थोरात आहेत, निरंजनदादा आवटे आहेत, सगळे आहेत. खरं सांगू का, एक भाऊसारखी व्यक्ती असल्यामुळं आज आमची ही निवडणूक सुकर आहे. आणि समोरचा भ्रष्टाचारी माणूस आहे, त्यामुळं निश्चितपणे आम्हाला हे सर्व निवडून देतील आणि आमच्या कमळ या चिन्हापुढचं बटन दाबून मला आणि आशिषदादांना निवडून द्यावं एवढंच या प्रसंगी सांगतो.